रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने, निश्चितच बैठकीतून चांगला मार्ग निघेल, देवेंद्र फडणवीस. बच्चू कडू यांच्याशी चर्चा होणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील बैठकीला असणार आहेत. शिष्टमंडळासोबत चर्चा करून चर्चेतून मार्ग निघणार. कुणीच फार मोठी भूमिका घेऊ नये, आम्हीही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत. निश्चितच बैठकीतून चांगला मार्ग निघणार असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पाहूया ते काय सांगतात.
त्याला ताब्यात घेतलेले आहे आणि रेस्क्यू सुरू आहे सतरा मुलांना.
नाही, त्या संदर्भात थोड्या वेळात पूर्ण माहिती आपल्याला आम्ही देऊ. आता मी देखील आपल्या या कार्यक्रमात होतो, त्याच्यामुळे सगळी माहिती आता माझ्याकडे देखील नाही आहे, पण मला फक्त त्याचा मेसेज आलेला आहे, त्यामुळे त्याची सगळी माहिती ती आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल.
बच्चू बच्चू कडूंचा आज मीटिंग होणार आहे. त्यांनी इशारा दिलेला आहे, जर जर उद्या जर कर्जमाफीची तारीख दिली नाही तर रेल रोको आंदोलन होईल नागपूरमध्ये.
असं आहे की आमची चर्चा आहे संध्याकाळी.